नमस्कार मित्रांनो, अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता या तिन्ही भूमिका उत्तमरित्या करणारा कलाकार म्हणजे हेमंत ढोमे. सध्या सोशल मीडियावर हेमंतने शेअर केलेल्या एका पोस्टने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर मित्रांनो, आपण लोकप्रिय अभिनेता हेमंत ढोमे यांची बायको कोण आहे याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया आज त्यांच्याविषयी. हेमंत ढोमे यांच्या बायकोचं नाव क्षिती जोग असं आहे. दरम्यान मराठी कलाविश्वामध्ये अभिनेता हेमंत ढोमे आणि क्षिती जोग यांची जोडी प्रचंड लोकप्रिय आहे. या दोघांनी 2012 मध्ये लग्नगाठ बांधली आणि त्यांच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली. त्यांच्या सुखी संसाराला आज 12 वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने सोशल मीडियावर हेमंत ढोमेने लग्नाच्या वाढदिवशी पाटलीनबाईसाठी खास पोस्ट शेअर केली आहे आणि त्या माध्यमातून आपल्या बायकोला शुभेच्छा दिल्या आहेत. हेमंत आणि क्षिती यांनी 2012 मध्ये लग्नगाठ बांधली. तर हेमंत ढोमेने सोशल मीडियावर नुकताच पत्नीबरोबरचा एक खास फोटो शेअर केला आहे. या पोस्टच्या कॅप्शनने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. लाडक्या बायकोसोबत फोटो पोस्ट करत त्याने कॅप्शनमध्ये लिहिलंय, या वेडेपणाचं एक तप पूर्ण, असाच वेडेपणा चालू ठेवू, बाकी काय होतंय मग आपोआप. लव्ह you पाटलीनबाई. या दोघांच्या या गोड फोटोवर मराठी कलाकारांसह नेटकऱ्यांनी असंख्य प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना मनोरंजन विश्वातील लोकप्रिय जोडी हेमंत ढोमे आणि क्षिती जोग आवडतात का हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.